नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दोन हजार पंचवीसचा शेवटचा तिमाही भारतासाठी निर्णायक ऊर्जेचा कालखंड ठरतो. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सुरू झालेली मंगळ महादशा राष्ट्रशक्ती, निर्णय क्षमता आणि युद्ध नियोजन यांची दशा आहे. मंगळ ग्रह पराक्रम, प्रत्यक्ष कारवाई, क्रांती आणि राष्ट्ररक्षणाचा च्या संरक्षण व गृह मंत्रालयाचा प्रतीक मानला जातो. म्हणूनच नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दोन महिने भारताच्या सामर्थ्य आणि संयमाची परीक्षा घेणारे ठरतील. सूर्य वृश्चिकेत नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सूर्य आणि मंगळ वृश्चिकेत, शनी मार्गी होण्याच्या प्रतीक्षेत. सूर्य मंगळ युतीमुळे शासनात अनेक ठाम निर्णय घेतले जातील. मात्र या ऊर्जेमुळे युद्धसदृश परिस्थितीचे संकेत प्रबळ होतात. सीमा, समुद्र, धोरणात्मक भागात सैन्य हालचाली वाढण्याची शक्यता राहील. तरी शनी मार्गी होण्याने परिस्थिती नियंत्रणात येते. शुभ शुभ प्र परिणाम शासनाची निर्णायक क्षमतेत वाढ होऊन शासन करते सुरक्षणा यंत्रणेला प्राधान्य देतील. मंगळ सप्तमेश असून युद्ध प्रतिस्पर्धी स्थानाचा व द्वादशेश म्हणून परराष्ट्र संबंधाचा कारक, रवी सर्वोच्च नेत्यांचा कारक म्हणून वरिष्ठ पातळीवरील नेत्यांमधील मतभेद वाढून परराष्ट्रीय राजनैतिक ताण वाढेल. सूर्य मंगळ डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सूर्य मंगळ शुक्र धनुराशीमध्ये अग्नितत्व प्रधान संयोजन, यामुळे राष्ट्रपती भक्ती जागृत, निर्णय प्रक्रिया वेगवान होते. शनी कुंभेत मार्गी असल्याने राजनैतिक नियंत्रण टिकते. पण मंगळ व सूर्य यांची संगती सीमावर्ती भागांमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली वाढतील. त्यामुळे संरक्षण सज्जतेतील मोठी वाढ होऊन संकटमोचक कार्यवाही अंमलात येईल. शुभ परिणाम काय होतील? शासन व्यवस्था सक्रिय होऊन ठोस धोरणात्मक बळकटी देतील. अशुभ परिणाम, त्यामुळे तात्पुरते तणावाचे वातावरण निर्माण होऊन विरोधी मतप्रवाहात वाढ होईल. अर्थव्यवस्था आणि उद्योग व्यापार यावर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये गुरु वक्री, बुध मार्गी संक्रमणामध्ये आर्थिक निर्णयांमध्ये सुरुवातीला गोंधळ, पण महिन्याच्या अखेरीस सुधारणा होईल. उद्योग, ऊर्जा, संरक्षण, तंत्रज्ञान क्षेत्रात नव्याने गुंतवणूक सुरू होईल.
शुभ परिणाम काय होतील? संरक्षण उद्योग, स्टील, ऑइल व एनर्जी सेक्टरमध्ये गती निर्माण होईल. अशुभ परिणामांमुळे बाजारात अस्थैर्य, चलनवाढीचा दबाव निर्माण होईल. शुक्राचा अस्त डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामुळे तसेच बुध धनुराशीत, गुरु तोपर्यंतही वक्रीच राहील. पहिल्या पंधरवड्यात मंदीचा परिणाम, परंतु तेवीस डिसेंबर नंतर नवी तेजी अनुभवास येईल. मंगळ महादशेमुळे स्वदेशी उत्पादन धोरणाला प्रोत्साहन मिळेल. ह्या ग्रहांचे शुभ परिणाम: उद्योग वृद्धी होईल, तंत्रज्ञ तंत्रज्ञान निर्यात, कृषी यंत्रसामुग्रीमध्ये प्रगती होईल. अशुभ परिणाम: परकीय गुंतवणूक मंदावेल, वित्तीय धोरणात विरोधाभास दिसून येईल. समाज व्यवस्था, जनता आणि सुरक्षा स्थितीवरती काय परिणाम होतील, काय ग्रहस्थिती असतील? नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राहू शततारका, केतू पूर्व फाल्गुनी दोन्ही ग्रह समाज भावनांवर प्रभावी राहतील. देशात माहिती तंत्रज्ञान व माध्यम क्षेत्रावरती दबाव वाढेल. मंगळ वृश्चिकेत असल्यामुळे सुरक्षा दलां दलांना तणा तणावाचा काल अनुभवास येईल. लोकभावना, संवेदनशीलता वाढेल, परंतु त्याचबरोबर राष्ट्रभक्ती देखील तीव्रतेने वाढेल. या ग्रहांचे शुभ परिणाम, या ग्रहयोजनेचा शुभ परिणाम म्हणून जनतेत एकात्मतेत वाढ होऊन देशाभिमान देशाभिमानाचा उदय होईल. अशुभ परिणाम असे होईल की अफवांचा बाजार वाढून समाज माध्यमां ध्रु ध्रुवीकरण होईल. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सूर्य मंगळ शुक्र युतीमुळे समाजातील संरक्षण भावना तीव्र होतील. युवा वर्ग सक्रिय होईल, परंतु सीमासंबंधी घटनांबद्दल चिंतन वाढेल. काही प्रदेशात तणाव, पण राष्ट्रीय ऐक्य टिकून राहते. देशाभिमान वाढल्यामुळे स्वयंसेवी तरुणांची संघटन शक्ती वाढते आहे असे दिसून येईल. हा शुभ परिणाम दिसून येईल. अशुभ परिणाम: अफवा आणि विरोधी प्रवृत्ती वाढू शकतात. आरोग्य व नैसर्गिक घटकांमध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सूर्य व मंगळ जलतत्व राशीत असल्यामुळे पर्जन्य आणि जलप्रकोप वाढीची शक्यता आहे. उत्तर भारतात हवामान अस्थिर राहण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या ज्वर म्हणजे रक्तदाब व श्वसनाच्या तक्रारी वाढू शकतात.
शासकीय वैद्यकीय धोरणे कार्यक्षम होतील. संशोधन केंद्रांना निधी मिळेल. हे शुभ परिणाम या ग्रहांमुळे होतील. तर अशुभ परिणाम हवामान विकृतीमुळे आरोग्य समस्यांमध्ये वाढ होईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस सूर्य मंगळ अग्नितत्व राशीत ऊर्जा अधिक पण ताणही अधिक. हवामान बदलांचा प्रभाव उत्तर आणि पूर्वेकडील राज्यांवर. आरोग्य सेवांमध्ये नवीन प्रतिबंधात्मक योजना सुरू होतील. या ग्रहांचे शुभ परिणाम औषध उद्योग प्रगतिशील होतील. आरोग आरोग्य सुविधा वाढतील. अशुभ परिणाम थंडी, त्वचा विकार आणि रक्तदाब हे विकार वाढण्याची शक्यता. शिक्षण, संशोधन आणि सांस्कृतिक क्षेत्रात काय होतील? गुरु वक्री असला तरी परम मैत्र तारेमध्ये तारामध्ये असल्यामुळे संशोधन वाढीसाठी योग्य काळ आहे. विद्यापीठातील नवीन अभ्यासक्रम आणि वैज्ञानिक विचारप्रवाह सुरू राहील. विज्ञान, संरक्षण, तंत्रज्ञानात नवनवीन शोध लागतील. हे शुभ परिणाम होतील. अशुभ परिणामांमुळे निधी अभावामुळे काही प्रकल्प प्रकल्प थांबतील. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बुध धनुराशीत तत्वज्ञान, ज्ञानवृद्धी, विज्ञानांचा संगम साधला जाईल. राष्ट्रीय राष्ट्रशास्त्र, अध्यात्म व विज्ञान यांचा समन्वय साधणारे धोरण उदयास येईल. शिक्षणात व्यवहार्यता, आंतरराष्ट्रीय करार, निधींमध्ये विलंब आणि संस्थात्मक गोंधळ. शासन निर्णय क्षमता, सुरक्षा रक्षा सुरक्षा सुरक्षा निर्णय क्षमता आणि राष्ट्र सुरक्षा मजबूत होतील. राजनैतिक ताण, बाह्य दबाव वाढण्याची शक्यता, त्यामुळे ह्याबाबत सावधगिरी बाळगावी लागेल. अर्थव्यवस्थेत शुभ प्रभाव म्हणून उद्योगात वाढ, तंत्रज्ञानातील झेप. ह्यात सावधगिरी, वित्तीय मंदी व गुंतवणुकीत विलंब होईल. समाजावरती काय परिणाम होईल? राष्ट्रभक्ती आणि एकात्मता वाढीस लागेल. अफवा, विचारात विचारधारा धारात्मक भेद, मतभेद जाणवतील. आरोग्य सरकारी उपक्रम यशस्वी होतील. हवामान व आरोग्यावरती ताण राहतील. त्या संबंधात सावधगिरी बाळगण्याची शासनाला आवश्यकता. शिक्षण क्षेत्रामध्ये संशोधन, विज्ञान, तत्वज्ञान, प्रगती, प्रशासनिक अडचणी.
नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दोन महिने भारतासाठी परिवर्तन आणि परीक्षा या दोन्हींचा संगम आहेत. मंगळ महादशेच्या प्रारंभी राष्ट्रभक्ती जागृत झाली आहे. काही काळ युद्धसदृश परिस्थिती निर्माण होईल. सीमा व सुरक्षा सुरक्षा यंत्रणेवरती ताण वाढेल. पण शनी मार्गी आणि गुरुच्या संरक्षण दृष्टीयोग भारताला स्थैर्य देईल. हीच परीक्षा भारताला नव्या युगाच्या उंबरठ्यावर नेऊन उभे करते, जिथे धैर्य, विज्ञान आणि आध्यात्मिकता यांचा संगम होऊन शक्तिसंपन्न, स्थिर आणि आत्मनिर्भर भारत या प्रवासाची सुरुवात या काळामध्ये होईल. धन्यवाद मित्र.